इयत्ता पहिली, घटक नाणी व नोटा यांची ओळख. निर्मिती राम राघोजी माळी, जिल्हा परिषद केंद्रशाळा मुळगाव, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे. मुलांनो, आज आपण नाणी व नोटा यांची ओळख करून घेणार आहोत. ओळखता येतात का रे या नोटा व ही नाणी?
हो.
पाहिले आहेत ना ह्या नाणी आणि नोटा तुम्ही?
हो.
बघा, आता आधी आपण नाण्यांची ओळख करून घेऊ. हे आहेत पन्नास पैसे,
पन्नास पैसे.
याला म्हणायचे फिफ्टी पैसे.
फिफ्टी पैसे.
छान. आता हे दुसरं नाणं आहे, याला म्हणायचं एक रुपया,
एक रुपया.
इंग्रजीत म्हणायचं वन रुपी.
One rupee.
छान. पुढे हे नाणं आहे दोन रुपये,
दोन रुपये.
याला म्हणायचं टू रुपीज.
Two rupees.
हे आहेत पाच रुपये,
हे आहे पाच रुपये.
Five rupees.
Five rupees.
दहा रुपये,
दहा रुपये.
Ten rupees.
Ten rupees.
बघा, आता आपण पाहिली ही सर्व नाणी होती. काय होती?
नाणी.
आता आपण पाहणार आहोत नोटा.
नोटा.
हे आहे एक रुपया,
एक रुपया.
One rupee.
One rupee.
दोन रुपये,
दोन रुपये.
Two rupees.
Two rupees.
पाच रुपये,
पाच रुपये.
Five rupees.
Five rupees.
दहा रुपये,
दहा रुपये.
Ten rupees.
Ten rupees.
वीस रुपये,
वीस रुपये.
Twenty rupees.
Twenty rupees.
पन्नास रुपये,
पन्नास रुपये.
Fifty rupees.
Fifty rupees.
शंभर रुपये,
शंभर रुपये.
Hundred rupees.
Hundred rupees.
पाचशे रुपये,
पाचशे रुपये.
Five hundred rupees.
Five hundred rupees.
एक हजार रुपये,
एक हजार रुपये.
One thousand rupees.
One thousand Rupees.
या आपण पाहिल्या नोटा, नाणी आणि नोटा यांची ओळख करून घेतली. आता बघा, खालील नोटा सुट्ट्या करता येतात का बघा. कितीची नोट आहे रे?
वीस.
आता ही नोट सुट्टी करण्यासाठी किती रुपये लागतात बघा. हे किती आहेत?
दहा.
हे किती आहेत?
दहा.
झाले किती?
वीस.
हे किती आहेत?
दहा. दहा.
हे किती आहेत?
पाच.
हे किती आहेत?
पाच.
झाले किती?
वीस.
हे किती आहेत?
दहा.
हे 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 झाले किती?
पाच. दोन. दोन. एक. वीस.
बघा, सुट्टे करता आले आपल्याला.
दोन.
आता पुढे बघूया. ही कितीची नोट आहे?
शंभर.
शंभर. हे आपल्याला सुट्टे करायचे आहेत. आता सांगा, ही सुट्टी करण्यासाठी ही कितीची नोट घेतली आपण?
दहा.
दहाच्या किती नोटा लागतील?
दहा.
आता ही कितीची नोट आहे?
वीस.
वीसच्या किती नोटा लागतील?
पाच.
पाच. छान. ही कितीची नोट आहे?
पन्नास.
पन्नासच्या किती नोटा लागतील?
दोन.
दोन. शाबास. मोठ्याने बोलायचं हा असं. आता वस्तूंच्या किमती पहा आणि सांगा. आता आपण वस्तूंच्या किमती बघू. मी वस्तूचं नाव घेईन, तुम्ही त्याची किंमत सांगायची. पेन्सिल दोन रुपये.
दोन. दोन रुपये.
भोवरा
पाच रुपये. पाच रुपये.
पेन
दहा रुपये.
चेंडू
वीस रुपये.
पुस्तक
पंचवीस रुपये.
बाहुला
तीस रुपये.
गिटार
पन्नास रुपये.
फोन
पंच्याहत्तर रुपये.
गाडी
ऐंशी रुपये.
बॅग.
शंभर रुपये.
शाबास. आता बघा, या वस्तूंपैकी पन्नास रुपयात कोणकोणत्या वस्तू विकत घेता येतील? कोणती?
Guitar,
guitar. Very good. आणखी?
चेंडू, बाहुला,
शाबास. आणखी काय घेता येईल?
पुस्तक, घोडा,
शाबास. आता पुढे बघ, विकत घेता येतील शंभर रुपयात. सांगा बघू.
दप्तर, दप्तर, सायकल,
व्हेरी गुड. आणखी? गाडी आणि
चेंडू,
चेंडू. शाबास. आणखी?
गिटार, फोन,
फोन आणि पेन कसं? फोन आणि पुस्तक हे आपल्याला किती रुपयात घेता येईल?
पुस्तक.
शंभर रुपयात विकत घेता येईल.
शंभर.
आता सांगा बघू यांच्यापैकी दोन चेंडू आणि एक पेन यांची किंमत सांगायची आहे. एका चेंडूची किंमत किती आहे? वीस रुपये.
वीस.
दोन चेंडूंची किती होईल?
चाळीस.
चाळीस. आणि त्यामध्ये पेनाची किंमत दहा.
पन्नास.
किती झाले एकूण?
पन्नास.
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 एका पेन्सिलीची किंमत किती आहे? दोन रुपये. मग पाच पेन्सिलींची किती होईल?
दोन. दहा.
दहा रुपये. शाबास. एक गिटार, पुस्तक आणि भोवरा यांची किंमत. गिटार किती रुपये? पन्नास.
पन्नास.
पुस्तक किती आहे? पंचवीस.
पंचवीस.
आणि भोवरा किती आहे?
पाच.
पाच. किती झाली सगळी एकूण किंमत?
एक, पाच, सहा, सात, सात, सदुसष्ट.
नाही, पन्नास आणि हे किती? पंचवीस आणि पाच किती झाले? तीस. तीस आणि पन्नास किती झाले? ऐंशी रुपये. किती? ऐंशी रुपये. शाबास. आपल्याला वस्तूंच्या किमती आणि पैसे यांचा व्यवहार करता आला पाहिजे. आता तुम्हाला समजलं ना? ठीक आहे. सर्वांना नाणी आणि नोटा समजल्या?
ओ.
हम्म ठीक आहे.
ओ.
ठीक आहे मुलांनो, आभारी आहे तुमचा. धन्यवाद.
धन्यवाद.